तैसेच बोरी बंदरावरी जांजळ जो का लक्ष्मण हरी, त्याला भेट दिली खरी परमहंस रूपाने. तुमच्या लीलेचा तो पार कोणा न लागे तिळभर, मुंगी मेरू मांदार आक्रमण कैशी करी. टिटवीच्याने सागर शोषवेल का साचार, दासगणू हा लाचार आहे सर्व बाजूने. आपली वर्णण्या लीला महाकवीच पाहिजे झाला, मजसारख्या घुंगुरड्याला ते साधणे कठीण. परिजो का असे परिस तो सुवर्ण करी लोखंडास, उरवीन त्याच्या ठाई दोष लोहपणाचा ये तुला हो. आपुली लीला कस्तुरी मम वाणी मृत्तिका खरी, परिमान पावेल भूमीवरी सहवासे या कस्तुरीच्या.